बाबासाहेबांना मान कमवून ठेवलं.
काय?
कमवलं आता काय लोक जाणत नाही.
भारताची घटना तयार केली त्यानं.
भारताची घटना.
बाबासाहेबांचं जेवढं मोठं केलं तसं कोणी केलं नाही. असं करणार बी नाही कोणी बाबासाहेबासारखं, इतकं भारी केलं काही नाही.
बायको लेकरं संसाराचं सगळं पूर्ण त्याग केला त्यांनी जनतेसाठी, फक्त समाजासाठी.
सगळ्यासाठी, 18 पगड जातीसाठी केलं ते.
जीवनाचं त्यांनी काहीच हे केलं नाही.
गरिबासाठी, सगळ्यासाठी.
गरिबासाठी त्यांनी लई त्याग केला पूर्ण.
Bhagidari Dastak, भारत की आवाज.
कुठून आलात? जालन्यावरून आलात का? काय कशासाठी आलात?
6 डिसेंबरसाठी, बाबासाठी.
हा?
बाबासाठी आलो 6 तारखेला, 6 डिसेंबरला.
6 डिसेंबरला. बरं, 6 डिसेंबरला कशासाठी येत आहे?
दर्शन घ्यायसाठी.
दर्शनसाठी. बरं. काय केलं बाबासाहेबांनी?
बाबासाहेबांचं जेवढं मोठं केलं तसं कोणी केलं नाही आणि करणार बी नाही, मागं नाही, पुढं नाही.
हं?
असं करणार बी नाही कोणी बाबासाहेबासारखं, इतकं भारी केलं काही नाही.
अच्छा, काय केलं, काय केलं नेमकं?
गरिबासाठी चांगलं केलं ना बाबासाहेबांनी. गरिबाचं मायबापच होते, मग मायबापच आहे.
काय?
आजचा मायबापच आहे गरिबाचा.
कशासाठी आले? दर्शनासाठी आले. बरं, काय माहिती आहे बाबासाहेबाबद्दल? काय माहिती आहे?
त्याग केला त्यांनी, बायको लेकरं पूर्ण संसार.
काय केलं?
बायको लेकरं संसाराचं सगळं पूर्ण त्याग केला त्यांनी जनतेसाठी, फक्त समाजासाठी.
सगळ्यासाठी, 18 पगड जातीसाठी केलं ते.
जीवनाचं त्यांनी काहीच हे केलं नाही.
गरिबासाठी, सगळ्यासाठी.
गरिबासाठी त्यांनी लई त्याग केला पूर्ण संसाराचा जनतेसाठी, समाजा. आणि समाज काय आहे, त्याला तात्पुरता येतोय आणि लगेच विसरून जातोय.
सगळ्यासाठी, गरिबासाठी, 18 पगड.
गरिबासाठी, 18 पगड जातीसाठी, सगळ्यासाठी केलं. पण सगळं संविधान सगळ्यासाठी लिहून ठेवलं बाबासाहेबांना. जीवाचं गायरान केलंय, सगळ्या चांगलं झालं केलंय.
या प्रभाग.
जाफराबादून आलात का?
जालना जिल्हा.
बरं बरं.
ते म्हणजे बाबासाहेबांच्या दर्शनाला.
बाबासाहेब दर्शनाला. बरं बरं. तुम्ही इतक्या दुरून आला बाबासाहेबांसाठी. बाबासाहेबांनी काय केलं?
बाबासाहेबांना मान कमवून ठेवलं.
काय?
कमवलं आता काय लोक जाणत नाही. असं कोणताही असं एवढा ह्यो भाग भरला पण याचा आता कोणता असं.
भारताची घटना तयार केली त्यानं. काय केलं म्हणजे?
काय केलं?
भारताची घटना तयार केली त्यानं.
भारताची घटना. तुम्ही कुठून आलात? तुम्ही कुठून आलात? जालन्यावरून आलात का? बरं, दोघंही आलात. सोबत काय आणलं? खायला आणलं की नाही? भाकरी आणल्यात का? बरं.
आपले जेवण भेटलं इथं. हे जेवण भेटलं इथं.
बरं बरं.
हे चुरमा भेटला, भात भेटला, बिस्किटं भेटले.
बरं.